बाबासाहेब आंबेडकरांचा. आज तुम्ही आम्ही इथं आहोत अशा माऊली सावित्रीबाई आणि जिजामाता माऊलींचा. एक आता सगळे सांगून गेले बघा, पैसे कसे कमवायचे आणि कोणाकडून पैसे कसे मागवायचे ना, आता आपण ते काम कसं थांबवायचं. मी आता एक मला सरांनी बोलायला संधी दिली ते एकच सांगू शकते, कारण सर्व जिल्ह्यात सर्व मेडिकल ऑफिसरला, जिल्हा परिषदला, कलेक्टर ऑफिसला तुम्ही सर्वांनी निवेदन दिले, तसेच निवेदन दिले का आज इथं आल्यात तशाच तुम्ही संपावर राहा. हेपर्यंत दीपावली संपेपर्यंत समाधानात दिवाळी करा आणि तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. घर, संसार, नवरा, शेत, गेलेलं सोयाबीन हे आपल्याला आयुष्यभर सरत नाही आणि आपण सगळ्यांचे दुःख वाटून घेतो, पण आपलं कुणी दुःख वाटून घेते का? कुणीच नाही. बाई म्हणलं की संघर्ष आला, बाई म्हणलं की तडजोड आली, बाई म्हणलं की क्रांती आली. जिथं क्रांती होते तिथं महाभारत इतिहास घडून जातो. आणि हे कोण घडवते? फक्त एक बाईच घडवते. आणि त्याच्यासाठी आता थोडा संयम धरा आणि आनंदात दिवाळी करा, कुणीही काम करायला जाऊ नका. आणि राहिला दुसरा प्रश्न, सर मी सांगू शकते, तुम्ही तुमच्या ड्रेसाचा अभिमान का करत नाही? तुम्हाला सर्व ट्रेनिंग दिले, मॅडमने तुमच्या ड्रेसाचा अभिमान करायचं शिकवलं नाही, वेड्यासारखं कुठं कुठं पण उभा टाकल्यात. मी लहान तोंडी मोठा घास घेते, मला माफ करा तुम्ही, पण आज आपल्या ड्रेसाचा अभिमान असायला पाहिजे. आम्हाला ट्रेनिंग देते वेळेस अनिता चव्हाण मॅडम, स्टेट लेवलच्या ट्रेनर मॅडमनी आम्हाला सांगितलंय, जेव्हा तुम्ही युनिफॉर्मवर असतात तेव्हा कुठंच भटकायचं नाही, आणि त्या जेव्हा तुम्ही युनिफॉर्मवर असतात तेव्हा कुठंच कुणासमोर झुकायचं नाही. तुम्ही सत्यासाठी लढा आणि सत्यासाठी मरा. मला तरी असं वाटतं आजूबाजूला आशा वर्कर उन्हात उभा टाकल्यात, त्यांनी आता हे दोन शब्द ऐकल्यावर तरी ड्रेसाचा अभिमान म्हणून थोडा सावलीला येऊन बसावं. आणि एवढं तुम्हाला घाई होती तर लेकरं, नवरा, सोयाबीन सोडून इथं आलाच कशाला? मग यायलाच पाहिजे नव्हतं. एन्जॉय करायला की आपल्या हक्काच्या मागण्या मागायला आलो, आपल्या हक्काच्या मागण्या मागायला आलो. आज आपल्या जर सहा महिन्याचं पेमेंट रुकलेलं दिलं, राज्य शासनाचं केंद्र शासनाचं पेमेंट रुकवलेलं दिलं, आता आपल्याला आवाज त्यांचा सरकारपर्यंत पोहोचला तर आपली दिवाळी साजरी होईल. नाही तर वीस दिवस रोजानं काम करा आणि आलेल्या पैशावर दिवाळी करा. महाराष्ट्र राज्य आशा गटपर्व कर्मचारी कृती समिती त्या सर्वांना सन्मानीय व्यासपीठ आणि सरांना मॅडमना माझा मानाचा मुजरा करते. मला इथं बोलण्याची संधी दिली अशा माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण मी सलाम करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मगाशी.